रामकृष्ण माऊली, मी म्हणजे यावर्षी एक हितगुज या माध्यमातून तुमचे जे काही अन्नदान करता, तुमच्याकडे बरेच दिंड्या येतात आणि संत गजानन महाराज पादुका संस्थानची दिंडी हे सुद्धा जवळजवळ 21 वर्षाहून तुमच्याकडे येत आहे. तर तुम्ही एवढ्या दिंड्यांना जे अन्नदान करता, तर या अन्नदानाचा तुम्हाला काय फायदा? कारण जे आहेत ते त्या तुम्ही देताच. तर माझं असं मत आहे, त्याकरता आम्ही यावर्षी असा एक हे केला की हितगुज आनंद पायी वारीचा, म्हणजे पायी चालणारे जे वारकरी आहेत त्या वारकऱ्याचा आता आनंद आहेच, पण त्यामध्ये तुम्ही जे हा अन्नदान करणे, चहा पाणी फळ देणे, तर यामध्ये तुम्ही हे सर्व करत असताना तुम्हाला काय आनंद होतो, तुम्हाला काय अनुभूती आहेत, हे मी तुम्हाला विचार, त्यापैकी तुमचा पूर्ण परिचय द्या.
मी बाळू पाटील कडू, राहणार कौलखेड.
मी अंजली, सौ अंजली ताई कडू.
हा. तर तुमचा अनुभव सांगा.
अरुण शंकरराव कडू.
लहान.
मी कविता अरुण कडू. मी लता सराफ.
तर तुमचे अनुभव सांगा.
अयाबराव नामदेव साहेब.
आचारी.
चांदूर आचारी.
बोला.
जो अनुभव आहे जीवनात इतका का या महाराजाचे जेव्हापासून कार्य मी हाती घेतलेलं आहे तेव्हापासून भरभराटीचा आनंद होत आहे. आणि जे काही हे जे घडून राहिलं हे महाराजच घडवून राहिले. पहिल्या वर्षी मी दिंडीले 10 ते 15 लोक जेवू घातले. आज 14-15 दिंड्या माझ्या जवळ जेवणासाठी आहे. आणि हे महाराज करून राहिले सर्व कार्य, मी तर करत नाही. मी फक्त दोन हातानंच दान करतो, भगवंत अनंत हातानं मला देऊन राहिला.
हो हो
जेव्हाची माझी स्थिती होती झिरोचा माणूस मी, कडब्याचा व्यापारी, चिल्लर छोटा व्यापारी, भगवंतानं भरपूर दिलं आणि भरपूर आनंद दिला. आणि महाराजाच्या कृपेनं आमच्या घरून 27 वर्ष, 27व्या वर्षात चाललो, दिंडी सुद्धा चालली.
हो हो
आणि 14 पालखी जीव घालून राहिलो.
14.
महाराजाचा अनुभव इतका आहे का मी फक्त झिरोचा असताना नाही, हे जे घडून राहिलं 10 पालख्या जे समजा अपेक्षा केली होती, आज 15-16 पालख्या वर्षाच्या वर्षभरात जेवून राहिल्या.
हो हो
असा अनुभव आहे महाराजाचा. 10 दिवस 15 दिवस पंढरपूरचं अन्नदान, 2 ट्रक, हे सेवा घडून राहिली, हे सगळी महाराजाची कृपा आहे. मी माझ्या जवळ काहीच महाराजाला देत नाही, महाराज देतात, महाराज करून घेऊन राहिले, मी निमित्त आहे.
हो हो तर
असा स्वतः जीवनातला अनुभव आहे माझा.
बरं.
एक पालखी जेवू घालायचा विचार केला होता, आज महाराजाच्या कृपेनं 13-14 पालख्या जेवून राहिले वर्षातून. आज सर्व काही जो आनंद आहे हा महाराजामुळे आहे. आणि संत जे वारकरी येतात त्या वारकऱ्याच्या पावलानेच वाढून राहिले.
बरं.
हा माझ्या स्वतःच्या जीवनातला अनुभव. एक मी छोटा छोटा कडब्याचा व्यापारी होतो.
मग म्हणजे तुम्ही एवढे जे करता, हे करत असताना म्हणजे तुम्हाला त्याचा लाभ काय आहे हे
लाभ इतका आहे भरपूर का सांगू शकत नाही. अनंत लाभ, महाराजाची कृपा आहे का मी लाभ सांगू शकत नाही.
हो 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 ना.
काय दिलं हेही सांगू शकत नाही. हो.
हे असं स्वप्नातही सोसलं नव्हतं का मी एक वारकरी जेवू घालीन, आज हजारो वारकरी जेवतात.
हा. हो. हो.
पंढरपुरात हजारो लोकांचं अन्नदान होऊन राहिलं, हे महाराजाची कृपा आहे.
हम्म. बरोबर.
एक पालखी जेवू घातली म्हणजे इतकं अनंत आनंद वाटते का भयंकर.
हो हो हो. नाही.
आमच्या इथून श्री संत गजानन महाराज कौलखेड संस्थान पाचपावली आमच्या घरून पालखी निघते पंढरपूरला आणि त्याच्यात जवळपास रोज 500 लोक तिथं सकाळी आणि 500 संध्याकाळी जेवतात आणि कंटिन्युअसली 15 दिवस तिथं सेवा दिली जाते आमच्या कडू परिवाराच्या तर्फे. आणि आम्हाला याच्यातून असा अनुभव आला की आपण जेवढं अन्नदान करू त्याच्या 100 पट वापस मिळते. आणि याच्यातून अशी प्रेरणा मिळते की जे आपल्या सर्व कुटुंबासाठी हिताची चिंताची आणि या लोकांचे जे 5 पावलं आपल्या घरी लागतात ते 5 पावलं नाही 500 पावलं म्हणता येईल, कारण त्यांची जी सेवा आहे ही सेवा अनंत सेवा आहे आणि अशी अनंत सेवा सर्वांनी घडो आणि सर्वांच्या घरी येवो एवढीच मी प्रार्थना करतो ईश्वरच्या.
हा.
बोल ना, बोल.
तुम्ही हे सर्व करत असताना म्हणजे कसं राहते, तुम्ही हे सर्व करत असताना सहचारिणी हे महत्वाचे आहे. कसं असते तर त्यानुसार तुम्हाला याच्यामध्ये काही कष्ट वाटतात का किंवा काय वाटते?
नाही, आम्हाला कष्ट नाही वाटत नाहीये. आम्ही आनंदात जेही काही करतोय, आमचा पूर्ण परिवार आनंदामध्ये करतोय, सगळ्यांना आनंदामध्ये करतो, म्हणून आमची ही भरभराट चालू आहे.
बरं. बरोबर.
हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण आनंद करतानाही आनंदाने करणं हे जास्त महत्वाचं राहते.
बरोबर आहे.
त्यामुळे आमची पूर्ण फॅमिली जी आहे, परिवार आमचा तो पूर्ण आनंदाने सगळे कष्ट करतात.
हो हो हो.
आणि हे बाकी बाकी लोकांची साथ आहे त्याच्यामुळे
आम्हाला सर्व.
हम्म.
हे सेवाधारी आहेत, सर्व सेवा करतात,
तुमचा हम्म.
सर्व लोक आमच्या सोबत आहेत, ते सर्व सेवा करतात, म्हणून आम्ही
हम्म.
विनामूल्य सेवा करतात.
विनामूल्य सेवा करतात ते लोक.
हम्म.
आणि आमच्याकडे प्रगट दिन करतो आम्ही गजानन महाराजाचा. तर एवढा पहिले खूप छोटा प्रगट दिन करत होतो, आता खूप मोठा करतो, कारण गजानन महाराज देतातच तितकं, तर दान म्हणून आम्ही सर्वांना दान करतो.
हम्म. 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 गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगावची जी पालखी आहे तर हे तुमच्याकडे कशा प्रकारे आली आणि किती वर्ष झाले?
हा, हे पालखी पहिल्या वर्षीच महाराजांनी, रंगराव महाराज होते, त्यांनी हे मुक्काम दिलं होतं आणि तेव्हापासून भेटली.
हा. हो.
पहिल्या वर्षी दिंडी निघली मुंडगावहून, तेव्हापासून मुक्काम आज जवळजवळ 20-21 वर्ष झाले काही.
हम्म. हो हो.
तेव्हापासून महाराजांची पालखी आपल्याकडे येते.
बरोबर.
आणि जे आमचे कारागीर आहेत आजाबराव ठाकूर, विनामूल्य सेवा, मंजुरा मावशी, अशी सेवाधारी अनेक सेवाधारी आहेत माय का एक अभिमन्यू भाऊ एक रुपया सुद्धा घेत नाही आणि सेवा करतात.
हो. हम्म. हो. हम्म. हम्म. हो हो.
आणि पंढरपूरला सुद्धा सेवा 15 दिवस ते अन्नदान करू लागतात, सर्व सांभाळतात मुक्ताई.
बरं. हम्म. हो.
आणि हे आई वडिलाची पुण्य आहे, आई वडिलांनी सुद्धा लावून घेतलंय.
हो. हो हो हो.
आम्ही ते चालून राहिलो परंपरा आता थोडी थोडी.
बरोबर. तर तेच महत्वाचं आहे ना, म्हणजे कारण वडिलांनी जो वारसा असतो ते वारीचं कसं आहे, माझी म्हणजे मिरासी जगत कुमाराची मिराशी आहे, तर तुम्ही सगळं चालू आहे तुम्हाला.
हा, पहिले प्रगट दिन. पहिल्या वर्षी प्रगट दिन आपण 75 किलोचा केला. आज 11 पोत्यावर अन्नदान केलं.
हो
सेवाधारी सेवा फुकट देतात, गावगावून पोळ्या बनवून येतात.
हो
सुकडी, चांगेफळ, शिंदखेड, बेलुरा अशा गावगावून पोळ्या बनवून येतात आपल्या.
हो हो
आणि हे लोकांचं सहकार्य असल्यामुळे हे कार्यक्रम होऊन राहिले.
हो
म्हणजे पैशानेच हे कार्यक्रम नाहीत बरं, किंवा आम्ही करत नाही, आम्हाला सहकार्य भरपूर आहे.
हम्म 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 हो हम्म
आमच्या सेवाधाऱ्याचं, लोकांचं, सर्वांचं अन्नदानात भरपूर सेवा करून राहिले लोक, सेवा देतात म्हणून आम्ही अन्नदान करतो.
हम्म हो हो हो
आणि महाराजाची कृपा एवढी आहे अनंत का आज झिरोचा माणूस असताना, काही नसताना
हम्म हो
अथोनात देऊन बसलेले आहेत महाराज, का कधी संपणार नाही असं वाटते महाराजाच्या कृपेने.
हो हो. तर तुमचा सुद्धा काही अनुभव असेल सांगा.
नाही ते अनुभव आबाजी तुमचाही सांगा, बोलताय जसं बोलताय तसं बोलता.
हम्म
आम्ही लहानपणापासून आठवीत असताना तेव्हापासून दिंड्यांचं इतकी आवड आहे आम्हाला.
हम्म हम्म
40 ते 45 वर्ष झाले
40 ते 45 वर्ष झाले.
हम्म हम्म
म्हणजे या आनंदात खूपच हे वाटते आम्हाला.
हम्म. पादुकाबद्दल तुम्हाला काय वाटतं गजानन महाराजांच्या?
बापरे, खूप अनुभव आहेत.
हम्म
पादुका आल्या म्हणजे काय वाटते,
हो, पादुका आल्या तर एवढा आनंद राहते आम्हाला की गगनातही मावत नाही आमचा.
हम्म हम्म. साक्षात पादुका म्हणजे महाराजांचं एक रूपच आहे.
महाराज आले असं वाटतं घरी.
हा, महाराज झाले असं वाटते घरी.
बरोबर आहे.
हो, आणि आनंदात सेवा देतो आम्ही.
बरोबर. तर मला असं वाटते म्हणजे भगवान परमात्माला मी एकच मागणार आहे की हे परमेश्वरा, बस या सर्व परिवाराकडून बरं का, यांचं आडनाव कडू आहे पण यांच्यावर गोड कोणीच नाही आहे, तर या परिवाराला अशा प्रकारे सदैव जे यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण कर, यांच्यावर असलेलं दैन्य दारिद्र्य इडा पिंगळा बरं का, इडा पिळा ह्या सर्व गोष्टी टळू दे आणि यांच्या हातून अशाच प्रकारे सदैव कार्य करून दे देवा ईश्वरा, ही विनंती करतो. आणि हे तुम्हाला का बोलतोय, तर हितगुज या माध्यमातून तुम्हाला आलेले अनुभव, तुम्हाला आलेल्या अनुभूत्या या अनेक लोकांपर्यंत, हजारो लाखो लोकांपर्यंत तुमचे विचार जावेत आणि याचं महत्व हे लोकांना कळावं यासाठी म्हणजे आनंद पायी वारीचा या माध्यमातून हितगुज घेण्याचा हा एक निर्णय घेतला आणि त्याकरता आज तुमच्या जे मुलाखत घेतली किंवा हितगुज आपण जी केली, याला हितगुज म्हणतात, याला मुलाखत म्हणता येणार नाही. हे हितगुज घेत असताना मला अतिशय आनंद वाटला. तुम्हा सर्व परिवाराला मी शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
असाच आशीर्वाद राहो आमच्या पाठीशी. हा, गजानन महाराजांचा आणि तुमचा पण महाराज की जय.
सद्गुरु गजानन महाराज की जय.
एक शेतकरी मजूर वर्गातून मला असं कळतही नव्हतं की बुवा हे क्षेत्र कसं लाभलं मला. हा? पहिले माझ्या गावातून लोक जात होते पंढरपूरला, मी पाहत होतो मंदिरावर, मंदिरावर पाहत होतो, हे लोक येत होते, आरत्या बत्त्या घेऊन येत होते, मी पाहत होतो हे पंढरपूर आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
हा?
हम्म.
पण ते लहानपणचं आता उदयास आलं, ते बाळूभाऊ कडू भेटले मला. हा?
हम्म.
मला असं कळत नव्हतं की हे क्षेत्र लाभित म्हणून एकदम कनिष्ठ दर्जाचा मजूर वर्ग आहे मी.
हम्म.
काही वर शेत नाही, पांडीवर घर नाही. आता या वर्षी 5 लाखाचं घर घेतलेलं आहे.
हम्म.
महाराजाच्या कृपेमुळे.
महाराजा कृपेनं माझं सर्व बरोबर झालं, आनंदी आनंद आहे. माझा लहान नातवापासून अजून माझ्या घरी दवाखाना लागलेला नाही आहे.